फारूक शेख हा हसरा निरागस चेहरा असलेला आणि नैसर्गिक अभिनयासाठी प्रसिद्ध असलेला अभिनेता. पंचवीस मार्च हा यांचा जन्मदिवस. नूरी या चित्रपटामुळं फारूक शेख अतिशय चर्चेमध्ये आले होते. त्यांच्या नैसर्गिक अभिनयामुळं सत्यजित रे, सई परांजपे, मुजफ्फर अली, ऋषिकेश मुखर्जी, अयान मुखर्जी, केतन मेहता यासारख्या समांतर चित्रपट बनवणाऱ्या दिग्दर्शकांचे ते अतिशय लाडके अभिनेते होते. शबाना आझमी यांच्यासोबत तुम्हारी अमृता या नाटकामधली त्यांची भूमिका चांगलीच गाजली होती. दोन हजार दहा साली लाहोर या चित्रपटासाठी त्यांना सर्वश्रेष्ठ सहाय्यक अभिनेता राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. चष्मेबद्दूर या त्यांची प्रमुख भूमिका असलेल्या चित्रपटानं एक दुजे के लिए यासारख्या चित्रपटाला अगदी चांगली टक्कर दिली होती आणि त्यावर्षी खूपच कौतुक या चित्रपटाला मिळालं होतं.